मतदान जनजागृतीसाठी सायकल फेरीमध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी आवाहन केले आहे. सदर आवाहन आज मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता केले आहे. सायकल चालवा आरोग्यासाठी, मतदान करा लोकशाहीसाठी या उक्तीप्रमाणे रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी बीड जिल्ह्यात मतदार जागृतीसाठी सायकल फेरी हे विशेष उपक्रम मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी राबविला जाणार आहे. सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी जिल्ह्यात विविध उपक्रम राबवले जात आहेत. याच अंतर्गत आज जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी दीपा मुंडे यांच्या मार्गदर्शनात सायकल फेरी उपक्रमाविषयी बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेंद्रकुमार कांबळे, स्वीपचे नोडल अधिकारी डॉक्टर विक्रम सारूक यांच्यासह जिल्ह्यातील विविध सायकल क्लबचे पदाधिकारी व सदस्य तसेच पोलीस, महिला, डॉक्टर, जिल्हा परिषद, महसूल, सायकल संघटनेचे सदस्य उपस्थित होते. यावेळी रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी सात वाजता छत्रपती संभाजी महाराज क्रीडा संकुल मल्टीपर्पज ग्राउंड येथून सायकल फेरीची सुरुवात होईल. बीड शहरातील मुख्य रस्त्यावरून किमान एक किलोमीटर र- सायकल चालवून मतदारांना मतदान करण्यासाठी जागरूकता निर्माण केली जाईल. या सायकल फेरीमध्ये बीडमधील मतदार नागरिक स्वयंस्फूर्तीने सहभागी होऊ शकतात. पांढरा टी शर्ट व काळी पॅन्ट घालून या मॅरेथॉनचा हिस्सा होऊन मी मतदान करणार असा संदेश मतदारांनी द्यावा, असे आवाहन जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी कळवले आहे.